नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या 3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये नव्हे तर 4000 रुपये जमा होणार आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. केंद्र सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे PM किसान योजना ही सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपयाची रक्कम दिली जाते. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 17 हप्ते जमा झाले आहेत. 18 हप्ता आता येत्या 3 दिवसामध्ये म्हणजे 5 ऑक्टोबर 2024 रोजी थेट पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, आणखीन एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. याच दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधीचा 5वा हप्ता जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या महाराष्ट्र राज्यातील वाशिम येथून हा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. म्हणजे आता केवळ फक्त 3 दिवस उरलेले आहेत. येत्या 3 दिवसामध्ये म्हणजे 5 ऑक्टोबर रोजी 12 वाजल्यापासून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजे PM किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 5व्या हप्त्याचे 2000 रुपये असे 4000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी सांगितलेलं आहे की जर तुम्ही PM किसान योजनेला eKYC केलं नसेल आणि तुम्ही त्या ठिकाणी पात्र असाल तर तुम्हाला या ठिकाणी हप्ता दिला जाणार नाही किंवा हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे, कारण की eKYC करून घ्यावं असं आवाहन या ठिकाणी वारंवार सांगण्यात आलेलं आहे. जे शेतकरी eKYC करतील आणि PM किसान योजनेला पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरीचा 5वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 18वा हप्ता जमा होणार आहे. तर आता केवळ उरले शेतकऱ्यांसाठी 3 दिवस, 3 दिवसामध्ये म्हणजे 5 ऑक्टोबर 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता 4000 रुपये जमा होतील. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.